Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
हं.
तर या ठिकाणी आम्ही आज व्हिजिट करण्यासाठी आलो आहे. तर या ठिकाणी येत असताना आम्ही बघितले की इथे विविध वा- वाणांचे अ, ज्यामध्ये फळभाज्या असतील, फुलभाज्या असतील, टोमॅटो असेल, विविध कंपन्यांचे जे म- मकाचे जे नवनवीन बियाणं असेल, याची एक नवीन अ, या ठिकाणी सगळ्या अ, नवीन लागवड करून या ठिकाणी प्रात्यक्षिक क्षेत्र बघायला मिळाले.
हं. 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 हं.
तसेच औषध निर्मितीमध्ये ज्या काही नवीन कंपन्या आहे, त्याचबरोबर ज्या काही जर्मन कंपन्या आहे, अ, बाहेर देशामधील जे काही जास्तीत जास्त उत्पादन अ, घेऊ देणाऱ्या कंपन्या आहे, हे या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये सर्व शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत आहे व विविध क्षेत्रातील फळे, फुलभाज्या या ठिकाणी शेतकऱ्यांना लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन या ठिकाणी करून दिलेलं आहे.
हं. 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 हं.
याचा सर्व शेतकरी बांधवांना मोठ्यात मोठा व जास्तीत जास्त फायदा होईल व असेच ग्रामीण भागामध्ये सर्व ज्या परकीय कंपन्या आहे किंवा ज्या स्वदेशी कंपन्या आहे यांनी ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त लक्ष देऊन या ठिकाणी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त याचा फायदा कसा होईल अ, याचा प्रयत्न करावा.
हं. हं. शेतकऱ्यांना काय आवाहन करशील?
शेतकऱ्यांना या ठिकाणी मी आवाहन करीन की त्यांनी रासायनिक खताचा, रासायनिक अ, जे काही अ, खते औषध आहे याचा कमीत कमी वापर करून या ठिकाणी ऑर्गॅनिककडं जास्तीत जास्त भर दिला पाहिजे व सर्व अ, जे काही लोक आहे शहरातील, खेड्यातील, गावातील यांना अ, जास्तीत जास्त ऑर्गॅनिक जे फळे, अ, भाज्या असतील याचा उत्पादन करून दिलं गेलं पाहिजे.
हं. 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 ठीक.
धन्यवाद.